संगमनेर शहर आणि तालुक्यामध्ये गेली दहा दिवसांपासून सुरू असणाऱ्या गणेशोत्सवाची धामधूम संपली आहे. संगमनेर शहरामधील मानाच्या समजल्या जाणाऱ्या सोमेश्वर मित्र मंडळाच्या गणपतीची ढोलताशांच्या गजरात, सनई चौघडांच्या स्वरात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत मानाच्या नऊ गणपतींची तब्बल सोळा तास मिरवणूक चालली. मात्र मानाच्या समजल्या जाणाऱ्या सोमेश्वर मित्र मंडळाच्या गणपतीची मिरवणूक तब्बल बारा तास होऊन रात्री पावणे आठ वाजता नगरपालिकेजवळ रवाना झाला. त्यामुळे इतर मानाच्या गणपती मंडळांची नाराजी पोलीस प्रशासनाला सहन करावी लागली. काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आणि माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गा तांबे, युवक काँग्रेस अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, मालपाणी उद्योग समूहाचे प्रमुख राजेश मालपाणी, संगमनेर उपविभागाचे प्रांताधिकारी शैलेश शिंगे, प्रभारी पोलीस उपाधीक्षक हरीश खेडकर, तहसीलदार धीरज मांजरे, मुख्याधिकारी राहुल वाघ, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्यासह सोमेश्वर मित्र मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र काजळे, खजिनदार गणेश ढोरे, माजी अध्यक्ष किशोर पवार यांच्या हस्ते आरती होऊन विसर्जन मिरवणुकीला सकाळी नऊच्या सुमारास सुरुवात झाली. दुपारी दोन वाजता हा मानाचा गणपती मेन रोडवरील गवंडीपूर मशिदीजवळ आला. त्यानंतर तब्बल सहा तासानंतर नगरपालिकेजवळ मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्या हस्ते विधिवत पूजा आरती करून मार्गस्थ झाला. संगमनेर शहरामधील प्रवरा नदी काठावर सकाळपासून सायंकाळी उशिरापर्यंत बालमंडळे, खाजगी गणपती आणि घरगुती बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर या अशी भावनिक साथ घालत भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. प्रवरा नदीपात्रामधून झालेला बेसुमार वाळू उपसा आणि त्यातून निर्माण झालेले जीवघेणे खड्डे यामुळे प्रशासनाला सलग सातव्या दिवशी कोणत्याही नागरिकाला थेट नदीपात्रामध्ये जाऊन विसर्जन करण्यास पोलीस प्रशासनाच्या वतीनं मनाई करण्यात आली होती. घाटानजीकच एकविरा फाउंडेशनच्या स्वयंसेवकांकडून गणेश मूर्तीचा स्वीकार केला जात होता आणि त्यानंतर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या स्वयंसेवकांकडून प्रवरा पात्रामध्ये गणेश मूर्तीचे पूजन करत विसर्जन करण्यात आले. विसर्जन मिरवणूक शांततेमध्ये पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.